सेटिंग नाव सांगा.
अजय अजय अशोक मिसाळ, राहणार चिनकी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हा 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 आज तुम्ही माल घेऊन आलता का फक्त मार्केट पाहायला आलता?
मार्केट पाहायला आलो.
पण हे इथपर्यंत यावं का वाटलं तुम्हाला की ह्या मार्केटला जाऊन आपण पाहिलं पाहिजे?
नाही, आपल्या मालाची क्वालिटी आपण चेक केली पाहिजे, म्हणजे कुठंपर्यंत जातोय काय.
बर, पण युट्यूब चॅनल तुम्ही आमचा पाहत होता, मग युट्यूब चॅनलमध्ये जे तुम्हाला पाहायला भेटत होतं त्या पद्धतीने आढळलं का त्याच्यापेक्षा काही खराब आढळलं?
हो. हो.
नाही, तसंच आहे.
नाही नाही, त्या पद्धतीने.
बरोबर आहे यूट्यूब चॅनलला जसं होतं तसंच आहे.
युट्यूब चॅनल
जसं होतं तसंच आहे. म्हणजे कसं, चांगल्या मालाला चांगलाच रेट आहे.
चांगल्या मालाला,
चांगला.
चांगलाच रेट.
मग चांगल्या मालालाच बाजारात मंदी झाली अशी का आवय उठलेली महाराष्ट्रात?
चांगल्या मालाला अशी बंदी नाही, म्हणजे रेट ढासळत असं.
नाही, व्यापारी मुद्दाम म्हणजे असं ही रेट असायसाठी त्यांनी मुद्दाम मंदी म्हणते.
मुद्दाम मंदी म्हणतात. बाग आता तुम्हाला मार्केटमध्ये आले मंदी दिसली?
नाही.
नाही.
मंदी नाही, पण मंदी ही केवळ आणि केवळ 21 जुलैला पाऊस चालू होणार.
हां.
हम्म.
एक तर आपल्या मनात भीती आणि व्यापाऱ्यांना, हा ठीक आहे, उत्तर प्रदेश बिहारमध्ये थोडासा पाऊस होता, ज्यात पण पाऊस सतत असतो का?
नाही, सतत एवढं आहे.
2-3 दिवसांनी तर पाऊस उघडणारच आहे ना. मग मंदी ही किती काळ टिकणार आहे? एक 2-3 दिवस टिकणार आहे, 4 दिवस टिकणार आहे. हे वाक्य माझं मार्च एप्रिलमध्ये सांगितलेलं आहे की जर मंदी आली तर केवळ ना केवळ फक्त एकामुळे येणार आहे, पावसामुळे येणार आहे.
पावसाळा.
आणि ती बी 4-2 दिवसाची मंदी असेल.
हम्म.
त्याच्यानंतरचा काळ जो आपल्यासाठी चांगला असेल.
चांगलाच.
मग तुमची बाग जर 10-15 दिवस पुढे जाणार आहे, तो बी गडबडतोय, तो बी लोट येतोय, पुढे जाऊन काय होणार,
हम्म. तेवढं आहे.
बरं.
बरोबर? म्हणून आता आम्ही सावध काय केलेलं आहे की ज्याला थांबायचे त्यांनी थांबा. काय सांगितलं? ज्यांना थांबायचे त्यांनी थांबा, कारण तुमचे 10-15 दिवसाचा रेट आहे तो चांगला मिळणार आहे.
चांगलं मिळेल.
काल ज्या बागेत आलो गेलो तिथे 175 रुपयांनी त्या मालकाने अगोदर बाग दिली होती आणि त्याच व्यापाऱ्याने सांगितलं मी 15 दिवसात 20 दिवसात इथं पुन्हा येईन, ही जी बाग आहे 250 रुपयांनी घेईल.
हम्म.
मग जर एक व्यापारी सांगतोय मी 250 रुपयांनी बाग घेईल आणि आज 175 रुपयाने त्याचा सौदा होतोय, कारण आज वाढू देत नाही. ठीक आहे, आज बागा जास्त असतील, स्पर्धेला त्यांना पुढं तेवढा माल उपलब्ध होत असेल तर तो रेट देईल. पण मी आता असं म्हणतो की ह्याच्यापेक्षा खाली नाही आलं पाहिजे. आहे रेट चांगले आहेत, ह्याच्यात वाढ झाली पाहिजे, घट नाही झाली पाहिजे.
चांगलं.
आणि म्हणून तुम्ही आता सांगोल्यावर इथे येताना मोटरसायकल आलाय, सांगोल्यावरून मोटरसायकल आले.
हा, मोटरसायकल.
आणि एक शेतकऱ्याचं वाहन जोपर्यंत आपण सायकली वाचतो त्यावेळेस असं वाटतं की आपण मोटरसायकल घ्यावी, पण ज्यावेळेस आता तुमचे डाळिंबाचे पैसे होतील ना त्यावेळेस तुम्ही मोटरसायकल नाही येणार इथं पुण्याला, तुम्ही फोर व्हीलर मध्ये येणार. आणि हे स्वप्न केवळ आणि केवळ डाळिंबच पूर्ण करू शकतो,
डाळिंब.
तेवढं आहे.
बरोबर?
डाळिंब.
किती एकर डाळिंब आहे आपली?
3 एकर आहे.
3 एकर आहे. माझं काल ज्यावेळेस मी ज्या बागेत गेलो 2 एकराचं एकरी 22 लाख रुपये करणारा व्यापारी शेतकरी मला भेटला.
हं.
माझाच मावस बंधूंचा मुलगा, 22 लाख रुपये.
हं.
एका शेतकऱ्याला 2 एकरात मिळत आहेत तर महिन्याला पगार खर्च अर्ज जाऊन 18 लाख रुपये, महिन्याला पगार 1.5 लाख रुपये एका कुटुंबाला त्या मुलाला पडतोय.
महिन्यात.
मग जर 1.5 लाख रुपये महिना तो 2 एकरात मिळू शकतोय तर तुम्ही 33 लाख रुपये का मिळू शकत नाही? ते 2 एकराचे 22 लाख कमवू शकता तर तुम्ही 33 लाख कमवले पाहिजेत.
एक एकर.
पण तशी शेती करायला आली पाहिजे. आणि जसं तुम्ही मार्केट पाहताय तसे चांगले शेतकऱ्यांच्या बागा सुद्धा नजरेने पाहिल्या पाहिजे.
बरोबर.
आणि ज्यावेळेस तुम्ही चांगल्या शेतकऱ्यांच्या बागा नजरेने पाहसाल त्याच वेळेस तुमची शेती सुधारेल. मी सुद्धा पुण्यामध्ये राहून हा व्यापार सुधारवला तर मी सुद्धा आजूबाजूची मार्केट पाहिलेली आहे. मी कुठं कमी आहे, ते कुठं जास्त आहे. त्यावेळेस तुम्हाला K. D. Choudhari एक नंबर दिसलेला आहे.
हम्म.
पण K. D. Choudhari कुठेही एक नंबर नव्हता. त्याला बनवायचं काम हे हृदयातनं ज्यावेळेस मी केलं, तसंच तुम्ही हृदयातनं ज्यावेळेस शेती करायला पुढे असाल त्यावेळेस मला असं वाटतं की तुम्ही आज मार्केटिंगचा अभ्यास माल आणायच्या अगोदर केला आणि इथला अनुभव काय वाटला तुम्हाला आज?
नाही, माल यूट्यूबला जसे निलाव पडतात ना, ते 100% तसंच आहेत माल, म्हणजे त्याचप्रमाणे रेट निघतात.
बरं, आता इथं ही चर्चा करताना मी तुम्हाला कॅबिनमध्ये घेतलं का सगळ्यांच्या बरोबर चर्चा करतोय? आता इथं मी सांगतो उलट आमच्यातली कमी दाखवा,
नाही, सगळ्यासोबत.
नाही, बरोबर.
आमच्यातली कमी दाखवा. जर आमच्यातली कमी असेल तर मला सुधारायची संधी भेटेल. ठीक आहे. तर असा तरुण जागा झाला पाहिजे आणि गावागावातला ज्यावेळेस तरुण जागा होईल त्यावेळेस महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस महाराष्ट्र पेटेल त्यावेळेस तो इस्रायल झाल्याशिवाय राहणार नाही. हे माझा शब्द आहे. महाराष्ट्र पेटेल त्यावेळेस इस्रायल होईल आणि इस्रायलचं नाव जसं जोडलं जाते तसं जगामध्ये महाराष्ट्राचं डाळिंब क्षेत्रात नाव आवर्जून घेतलं जाईल.
आवर्जून
आणि उद्याच्या भविष्य काळात पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे, तर माझ्या महाराष्ट्रातला माल 100 देशात माझ्या तरुण उद्योजकांनी पाठवायचं काम केलं पाहिजे. आणि ह्यासाठी मी कुठंतरी माझा वेळ गावोगावी मला जाऊन मला तरुणांना चेतना देण्यासाठी जर वेळ लागला तर मी तो दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या निमित्ताने सांगतो. गेले अजून 2-4 वर्षांनी बागा वाढतील, पण त्यावेळेस खरीददार पण वाढले पाहिजेत.
बरोबर. हम्म.
बरोबर.
बरोबर.
या दृष्टिकोनातून आमची पावलं असतील. आलं लक्षात? तर आज तुम्ही इथं आलात तर तुमच्या गावामध्ये तुम्ही अजून प्रत्येकाला सांगतो की 3 लोकांना फक्त जागृत करा. काय करा? 3च लोकांना, 3 लोकांना तुम्ही युट्यूब चॅनलला जोडा. आज आपण नोकरीसाठी पाहतो कुठं नोकऱ्या उपलब्ध होत आहेत का, पण तुम्ही ह्याच्यातनं नोकरी तुम्हाला मिळणार आहे तुमच्याच शेतातनं, बरोबर?
नाही, बरोबर.
असो, आज तुम्ही इथं आलात आणि सगळं मोकळं येऊन मार्केट पाहिलं, माल आणला नाही.
मला
असेच तरुणांनी पहिल्यांदा मार्केट पाहिली पाहिजे. माझंच नाही, दुसरीही मार्केट पहा. तुमच्या शेजारी सांगोला असेल, अकलूज असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, आटपाडी, त्याच्यापेक्षा इतक्या लांब यायला लागतंय तर नेमकं यांच्याकडे दडलंय काय हे शोधायला तुम्ही आलं पाहिजे.
बरोबर.
माझ्याकडे माल नको, पण ज्या दिवशी मी नको म्हणसाल त्या दिवशी तुम्ही म्हणणार की नाही मला इथं जाणायचं आहे.
हां.
पण मी नको म्हणणार नाही, पण मी नको म्हणणार पहिल्यांदा माल नको, तुमचा अभ्यास करा मग माल आणा, बरोबर? धन्यवाद.
धन्यवाद.